पण मी माझा बंदोबस्त करीन.
सर, हॅलो. आज सर, आपण आता आढावा बैठक घेतली. आढावा कार्यक्रम काय मार्गदर्शन आपण केले?
देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदीजी आणि राज्याचे सगळेच नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्रजी, अजितदादा पवार, चंद्रशेखर बावनकुळेजी, सुनील तटकरे यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने तिसऱ्यांदा पुन्हा मला एकदा भिवंडी लोकसभेची उमेदवारी मिळाली. आणि उमेदवारी मिळाल्यानंतर सगळीकडे प्रचार फेरी आमची सुरू झाली. प्रचार फेरीपेक्षा गाठीभेटी, व्यक्तिगत पातळीवर गाठीभेटी सुरू झाल्या. आज ते कल्याण तालुक्यामध्ये मी आलो नव्हतो, आज कल्याण तालुक्यात आलो. कार्यकर्त्यांचा उत्साह आणि जोश बघितल्यानंतर मागच्या दोन्ही निवडणुकांमध्ये जे मतदान मला झालं त्याच्यापेक्षा डबल मतदान यावेळेला कल्याण तालुक्यात होईल अशा प्रकारची परिस्थिती आहे. कारण आता शिवसेना आणि आम्ही एकत्र होतोच, राष्ट्रवादी आमच्यासोबत आली, RPI आधीपासून आमच्यासोबत होती, मनसेही आली, कुणबी सेना आहे, श्रमजीवी संघटना आहे. या सगळ्या सहकार्यांच्या माध्यमातून निश्चितपणाने मतदानाची आकडेवारीही वाढेल आणि मिळालेल्या मतदानामध्ये महायुतीचा उमेदवार म्हणून मलाही मतदानाची संख्या निश्चितपणाने मतदानाची संख्या वाढेल अशा प्रकारचा मला विश्वास आहे. तर काय मी सांगितलं,
सर, नागरिकांनी समस्या मांडल्या, नागरिकांनी अनेक समस्या आपल्याकडे मांडल्या, त्या कसं कसं सोडवलं आपण?
काय समस्या आता आपल्याला काही बोलता येत नाही त्याच्यावर. ज्या समस्या आहेत ऐकून घेतल्या, निवडणुकीच्या नंतर निश्चितपणाने त्याचं निराकरण करू. कारण व्यक्तिगत कोणाची समस्या नाही, सार्वजनिक समस्या आहे. त्या जनतेच्या हिताला नेहमी बाधा निर्माण होते की पूर आला की पुराचं पाणी आज जर गावात घुसत असेल तर त्याला एक भिंत बांधली पाहिजे, प्रोटेक्शन वॉल बनवली पाहिजे, अशा प्रकारची मागणी आहे. निश्चितपणाने आचारसंहितेनंतर त्याच्यात आपल्याला मार्ग काढता येईल.
एक समस्या मोठी आहे की पाण्याची समस्या मोठी आहे, शुद्ध पाणी लोकांना मिळत नाही.
अनेक वर्षापासून. हां,
नाही, आता असं आहे की केंद्र सरकारने मोदीजींच्या माध्यमातून जल जीवन मिशन या अंतर्गत आपल्या ठाणे जिल्ह्याला 1600 कोटी रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. हर घर जल हर घर नळ ही संकल्पना मोदीजींची आहे आणि त्यामुळे प्रत्येक घरामध्ये नळाद्वारे पाणी गेलं पाहिजे अशा प्रकारची भावना ठेवून या देशामध्ये काम सुरू आहे. कारण की आपल्या ठाणे जिल्ह्यामध्ये 1600 कोटीची कामं आपल्या ठाणे जिल्ह्यात पाणी पुरवठ्याची सुरू आहेत. निश्चितपणाने ही पाण्याची योजना सगळ्या पूर्णत्वास गेल्यानंतर प्रत्येक घरामध्ये नळाद्वारे पाणी.
धन्यवाद सर. धन्यवाद.
चला पुढे चला, पुढे चला.